हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास पौर्णिमा व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. त्यातल्या त्यात कोजागरी पौर्णिमा यासंबंधी पूजाविधी आणि माहिती महत्त्वाची सांगणार आहे. तेव्हा आपण आज या व्हिडिओमध्ये कोजागरी पौर्णिमाची माहिती पाहणार आहोत. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस संवत्सर विश्वावसू दक्षिणायन शरद ऋतू अश्विन मास सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अश्विन पौर्णिमा आहे. सूर्यास्तानंतर शुचिर्भूत होऊन धूत वस्त्र परिधान करा. प्रथम आपले निवासस्थान स्वच्छ क पवित्र करा. सर्वत्र गंगाजल व पंचगव्य शिंपडा. आज पौर्णिमा असल्याने आपण लक्ष्मी प्राप्तीचा तोडगा म्हणून श्री सत्यनारायण व वरदा शंकराच्या व्रताचे आचरण करत असाल तर प्रथम त्याची तयारी करावी. मित्रांनो, एका चौरंगावर स्वतंत्र पूजेची मांडणी करावी. कलश स्थापना व श्री सत्यनारायण भगवान शंकर देवतेच्या प्रतिमेची मांडणी करावी. विधिवत पंचोपचार पूजा करावी. गोड शिराचा प्रसाद करावा. श्री श्री सत्यनारायण व वरदा शंकर कथा पठण करावी. पूजेची मांडणी व कथेचा व्हिडिओ माझे स्वतंत्र आहेत, त्याचा वापर आपण या ठिकाणी करू शकता. मित्रांनो मित्रांनो चंद्रोदय चंद्राला पाणी मिश्रित गाईच्या दुधाने अर्घ्य द्यावे. शिवमंदिर व महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन खीर व इतर खाद्यपदार्थांचे वाटप करावे. शक्यतो आज पिवळ्या वा सफेद रंगाचे वस्त्र धारण करावे, जेणेकरून संबंधित देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, या मुहूर्तावर ब्राह्मण देवतेला आपल्या घरी बोलवावे, त्यांचा मान सन्मान करावा. अन्नामध्ये मुख्यत्वे खिरीचे भोजन, वस्त्र, जानवेजोड व दक्षिणा यथाशक्ती द्यावे. दुग्धा दुग्धामृताचा प्रसाद ग्रहण करेपर्यंत उपासकाने उपवास करावा. उपवास काळात केवळ फलाहार घ्यावा. मित्रांनो, रात्रीच्या पहिल्या प्रहरात अर्थात रात्री नऊ वाजेपर्यंत एका चौरंगावर वा पाटावर तांदळाच्या राशीवर कलश स्थापना करा. कलशाच्या कंठाला रक्षासूत्र बांधा. हळदी कुंकवाचे पाच पाच बोटे वडा. कलशात स्वच्छ ताजे गोड पाणी, एक सुपारी, पैसा, हळकुंड, हळद कुंकू, अक्षत, दुर्वा, तुळस फुल घाला. कलशाच्या तोंडावर आंब्याच्या पानांचा छोटा डहाळा ठेवा. अश्विन पौर्णिमा तिथीवर लक्ष्मी मातेचा जन्म झाला होता. तसेच भगवान श्रीकृष्णाने वृंदावनात याच तिथीवर प्रथम रासलीला केली होती. म्हणून कलशाच्या बाजूला राधाकृष्णाचा व लक्ष्मीनारायणचा एक छोटासा फोटो ठेवा. फोटोच्या बाजूला एक विड्याचे जोडपान ठेवा, त्यावर लक्ष्मीची सुपारी ठेवा. दुसऱ्या एका विड्याच्या जोडपानावर दुसरी कुबेराची सुपारी ठेवा. या चारही देवतांची पंचोपचार पूजा करा. जागरणात आपण केवळ मनोरंजनाचे कार्यक्रम करण्याऐवजी धार्मिक सेवा करू शकता. ते पुण्याचे काम आहे मित्रांनो. पूजनीय देवतेसंबंधी मंत्रजप, स्तुती, स्तोत्र इत्यादींचे पठण करू शकता. नैवेद्य म्हणून कांदा पोहे व नारळ पाणी ठेवा. या देवतांचा गायत्री मंत्र जप प्रत्येकी एकशे आठ वेळा माळेविना घ्यावा. लक्ष्मीनारायण, राधाकृष्ण, इंद्र, कुबेर व चंद्र. मित्रांनो, या ठिकाणी मी मंत्र देखील आपल्याला देत आहे. लक्ष्मीनारायणचा मंत्र असा आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा स्वतंत्र भगवान विष्णूचा मंत्र झाला. आता माता महालक्ष्मीचा मंत्र, ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. भगवान श्रीकृष्णाचा मंत्र असा आहे, ओम देवकी नंदनाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. आता राधा मातेचा हा मंत्र आहे असा आहे, ओम वृषभानुजाय विद्महे कृष्णप्रियाय धीमहि तन्नो राधा प्रचोदयात. आता इंद्राचा मंत्र असा आहे, ओम इंद्रराजाय विद्महे महाइंद्राय धीमहि तन्नो इंद्रः प्रचोदयात. आता मित्रांनो, चंद्राचा मंत्र आपण घेऊया, ओम अमृतंगाय विद्महे कलारूपाय धीमहि तन्नो सोमा प्रचोदयात. यानंतर कुबेर देवतेचा मंत्र आपल्याला घ्यायचा आहे, ओम यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेरः प्रचोदयात. अशा प्रकारे आपण या देवतांचा मंत्र जप किमान एकशे आठ वेळा घ्यायचा आहे. टाइम सेट करून मित्रांनो, माळेचा वापर करायचा नाही. महालक्ष्मी स्तोत्र व अष्टक घ्यावे, विष्णू सहस्त्रनाम घ्यावे, कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी कवच, लक्ष्मी हृदय स्तोत्र, लक्ष्मीचे एकशे आठ वा एक हजार आठ नावे घेऊ शकता. वैयक्तिक वा सामुदायिक पद्धतीने. पौर्णिमेचा चंद्र सोळा कलांनी पूर्ण असतो मित्रांनो. पृथ्वी आणि चंद्रामधील अंतर कमी असते, कारण पृथ्वी, चंद्र व सूर्य पौर्णिमेला एका सरळ रेषेत येतात मित्रांनो. या काळात चंद्र किरणांमधून अमृत वर्षाचा छिडकाव होत असतो. मध्यरात्रीपर्यंत जागरण करावे. हा असा चंद्रप्रकाश अंगावर घ्यावा मित्रांनो. या चंद्रप्रकाशात रात्री बारा वाजता गोमातेचे आवश्यक तेवढे अर्धे अधिक आटवलेले मसालायुक्त दूध ठेवावे. यामध्ये आपण एव्हरेस्ट मसाला, ज्यामध्ये साखर, वेलची, काजू, बदाम, जायफळ, चारोळी इत्यादी सामग्री असते मित्रांनो. वेगळे आपल्याला काही टाकण्याची गरज राहत नाही. तासाभराने देवतांना असे दूध विधिवत दाखवावे. या नैवेद्याचा प्रसाद श्रद्धाभाव असलेल्या उपासकाला द्यावा. त्याला काही प्रमाणात आरोग्य व धनवृत्तीचा लाभ होतो मित्रांनो. माता लक्ष्मी मध्यरात्री पृथ्वीवर येऊन उपासकांचे धार्मिक कर्मकांड पाहत असते. निष्ठेने समर्पण भावयुक्त सेवाधारकावर माता प्रसन्न होते. आपला वरदहस्त अशा परमभक्तावर ठेवते मित्रांनो.
माता लक्ष्मीची मोठी बहीण अक्काबाई देखील यावेळी पृथ्वीवर भ्रमण करत असते. धार्मिक वर्तनाशिवाय जागरण करणारे वा केवळ मनोरंजन करणारे निद्रावस्थेत असणाऱ्या भक्तांवर नाराज होते. त्यांच्या क्रियमाण कर्मात अडथळे निर्माण करण्याचे प्रयत्न करते. मित्रांनो, अशा व्रत वैकल्याच्या कथेतून आपणाला काही चांगले शिकायचे आहे. आपल्या जीवनात ईश्वराचे अनुष्ठान असावे, ईश्वरावर आपली श्रद्धा निष्ठा असावी, समर्पण भाव पूर्ण असावा. मित्रांनो, शास्त्रविहित कर्मे करायचे आहेत व निषिद्ध कर्म टाळायचे आहेत. यम नियमांचे पालन करायचे तरच आपण सुखी समृद्ध होऊ शकतो मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा कोजागरी पौर्णिमा निमित्तचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.